मला फक्त स्ट्रीम कशी चाललेली आहे बघायला. आता ओकेच चालावं लागेल बघ. आता ओके चालना गेल्या म्हणल्यास मग मग लई रंग आला, बहुत सारा रंग आ गया. आधी की मोबाईल कॅमेरा चालू आहे बरं का इथला. वहिनी तुम्ही उराला बघा. Its camera is on. Here is gameplay. Here is gameplay. And then I am playing a Free Fire. तू उलालीच बघा आता.
Free Fire India is set in a virtual world.
Where is mobile?
It's not based on the real world. Don't worry if you're eliminated. Respawn awaits.
ले भाई तू ले ले, तू ले ले, तू ले ले, तू ले ले, तू.
Battle Royale.
Battle boy, battle star. फक्त मला गेम प्ले कसा चालू आहे बघायचं. हो का, इथं कॅमेरा आहे, इकडे इथे बघ, इकडे आलीस की कॅमेरा तिथे दिसतो. सांगायला हो का तुम्ही? अरे उतरवा कुठं तर. ओपी ओपी गेम प्ले चालला, काय विषय नाही. तुम्हाला गेम प्ले कसा चालू आहे बघायचं. हो का, इथं कॅमेरा आहे, इकडे येते बघ, इकडे आलीस की कॅमेरा तिथे दिसतो. OP OP OP. सांगायला हो का तुम्ही? अरे उतरवा कुठं तर. ओपी ओपी गेम प्ले चालला, काय विषय नाही. तुम्हाला गेम प्ले कसा चालू आहे बघायचं. हो का, इथं कॅमेरा आहे, इकडे येते बघ, इकडे आलीस की कॅमेरा तिथे दिसतो. ओपी आता आपल्या नेट बीट सगळं मस्त नंबर आहे काय. अबे कोण मिळालं बे? वहिनी कॅमेरा चालू आहे बरं का. इकडे घेतला मी 2 मिनिट. पाहिजे का लगे? फक्त चेक करायची लाईव्ह स्ट्रीम कशी ओके चाललेली आहे का. आता आपल्या नेट बीट सगळं मस्त नंबर आहे काय. आता कोण मिळालं बे? वहिनी कॅमेरा चालू बरं का. हो भाई पाहिजे का लगे? फक्त चेक करा की लाईव्ह okay चाललेलं आहे.
Free असला भिकारी गेम प्ले आपण खेळणार नाही राव. माझी गलती आहे, सरासर सांगतो, वाचवा गरीबाला. ट्रायल होतं, टेस्ट होतं, कोणी काय म्हणू नका.
असला भिकारी गेम प्ले आपण खेळणार नाही राव. माझी गलती आहे, वाचवा गरीबाला.
वाचवा रे वाचवा की भाड्यांनो.
ट्रायल होतं, टेस्ट होतं, कोणी काय म्हणू नका.
अरे मागून मारायला नोबड्या तुला. अरे पागल बिगल हेत कर ही. एक गेम प्ले खेळूता. 16% चार्जिंग आहे, कारण विषय आपला ही फक्त टेस्ट होती आणि आपली मस्त ओपी चाललेलं आहे. गेम प्लेला काही इश्यू येत नाही आहे, लाईव्ह स्ट्रीम ओके होत आहे. फक्त आता लाईट गेल्यानंतरच प्रॉब्लेम आहे, तर तोपर्यंत लाईट जाऊ दे तर आपला ओपी गेम प्ले होईल, त्याच्यात काही विषय नाही.
वाचवा की गेम प्ले खेळूता. 16% चार्जिंग आहे, कारण विषय आपला ही फक्त taste होती आणि आपली मस्त ओपी चाललेलं आहे.
Free Fire India is set in a virtual world. It's not based on the real life.
game प्लेला काही Issue येत नाही आहे, live stream okay होत आहे.
Don't worry if you're eliminated.
फक्त आता light गेल्यानंतरच प्रॉब्लेम आहे, चार्जिंग आहे, कारण विषय आमचे नाही.
Respawn awaits. ग्रीन स्क्रीन बी बसू शकतो आपण याच्यात, काही इश्यू नाही. व्हॉइस पण ओपी कॅप्चर करतंय. बोयाचा माईक आहे, वाटलंच तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटू शकेल तुम्हाला, नो टेन्शन. अजून लय भारी भारी गेम खेळून.
बसू शकतो आपण याच्यात, काही व्हॉइस पण ओपी कॅप्चर करताय. बोयाचा माईक आहे, वाटलं तर माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक भेटू शकेल तुम्हाला.
नथिंग is possible. बाई लय खर्च आला का सांगा काय. अरे उतरू आला तुम्ही घ्या रे, मला उतरू आला येत नाही आहे. हॅलो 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 हॅलो, अरे 4 नंबर आवाज आ रही क्या? 4 नंबर
खर्च आला का सांगा काय. अरे उतरू आला तुम्ही घ्या रे, मला उतरू आला येत नाहीये.
आई,
हॅलो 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 हॅलो, अरे 4 नंबर
अरे उतरा की भाड्यानो.
आवाज आ रही क्या? 4 नंबर
सिस्टम. माझं थोबाड बघा थोड्या वेळासाठी. ह्याच्या मायला हे कुठं उतरायला आलीत की मलाच उतरायला लागेल. Video capture.
माझं थोबाड बघा थोड्या वेळासाठी.
इकडे एक बंदा, इकडे एक बंदा, सगळीकडे बंदे आणि आपण या ठिकाणी मरणार आहेत हे तर सगळ्याला जग जाहीर आहे. यार आता या
इकडे एक बंदा, इकडे एक बंदा, सगळीकडे बंदी आणि आपण या ठिकाणी मरणार आहे ते तर सगळ्याला जग जाहीर आहे.
गेम चांगली आहे रे. हॅलो हॅलो हॅलो, है क्या कोई भाई, है क्या कोई?
या.
गुड, त्यालाच मार.
हॅलो हॅलो हॅलो, है क्या कोई भाई, है क्या कोई?
आपली टेस्टच होती, आपण इथंच गेम प्ले एंड करूया. काही खेळण्यात इंटरेस्ट नाही आहे. MB पकडत नाही, MB पकडत नाही.
आपली टेस्टच होती, आपण इथंच गेम प्ले एंड करूया. काही खेळण्यात इंटरेस्ट नाहीये. एमबी पकडत नाही, एमबी पकडत.
ओके, भेटू आपण आता पुढल्या स्ट्रीममध्ये. ओपी.